तर आज आता काल आम्ही तीन ते चार तास सी एम साहेबासोबत आणि महत्त्वाच्या सचिवांसोबत बैठक झाली आणि तो जरांगे साहेबाने लिहून दिलेला होता सक्के सोयीच्या संदर्भात तर आता बऱ्यापैकी जो प्रारूप आम्ही आता सरकारनं मान्य केला तो त्यांना जरांगे पाटलांना दाखवणार आणि त्याच्यात अधिक काही बदल काय असेल किंवा ते मान्य झालं तर मग त्याला आधी सूचना करून आपण मला तर वाटतं शंभर टक्के म्हणजे आम्ही एकही शब्द इकडे तिकडे केलेला दिसत नाही त्यांनी तसंच आणलेलं आहे करून बऱ्यापैकी त्यातला आता किंवा तथा काय असेल येईल देणार हे अशा दोन तीन काय ते काना कानामात्रा शिल्लक राहिलेला आहे तो बऱ्यापैकी मला असं वाटतं का दोन सूचना आता उद्या कायम होऊन जाईल तो नियम आपला झाला पुन्हा एक आजपासून ते लागू होईल आणि आता एक नवीन अधिसूचना आपण अधिक पुन्हा त्र्यंबकेश्वर किंवा राक्षस भवन किंवा जे काही देवी अशा ज्या काही देवीच्या लसीकरण झाला त्या नोंदी सगळ्या समाजासाठी उपयुक्त म्हणजे एकाच समाजासाठी नाही तर त्या नोंदी ह्या इतरही समाजात कशा उपयुक्त ठरेल ते पण म्हणजे आता आपण दोन झालो आहे एकतर पुरावे म्हणून काय पकडावे ते एक आणि दुसरं सगळे म्हणजे काय नेमकं कोणाला हे दोन्ही गोष्टी त्यांनी जर सांगितल्या आणि आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातोय मला वाटतं आज जिथे जिथे नोंदी सापडल्या असेल भेटल्या असेल त्या गावात त्याची यादी लागणे भाषांतरित करून यादी लागणे आणि तिथे कॅम्प म्हणजे जरांगे सांगितलं होतं त्या पद्धतीनं ते कॅम्प वगैरे सगळं नियोजन झालेलं आहे मला वाटतं तिथे कॅम्प सुरू झालेले आहे त्याचाच आढावा घेऊन आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातो आणि गुन्हे मागं करण्याच्या संदर्भात जे किरकोळ आहेत त्याच्या संदर्भात आणि गंभीर तर गंभीरची यादी वेगळी काढल्या जाईल आणि किरकोळ आहे त्याची वेगळी यादी तयार करून त्याचीच पण प्रोसेस आता जेव्हाच तर मी आता आयुक्त करत एक दीड तास थांबतोय सगळा आढावा घेतो आय जी आणि आयुक्त आणि कलेक्टर असं मिळून त्याला काय झालंय का, का निर्णय घेतला गेलाय पण खाली जे पाहिजे होतं जो प्रभाव खाली जे कारवाई झाले पाहिजे होती ते पाहिजे त्या प्रमाणात झाले नाही ते जरांगे पाटलांचं म्हणणं आपली बरोबर होतं त्यावर आता आम्ही दर तीन चार दिवसांना येऊन प्रत्येक जिल्ह्याला जाऊन त्याचा आढावा घेऊन त्याला व्यवस्थित व्यवस्थितपणा कसा आणता येईल आणि ज्याच्या नोंदी सापडल्या त्यांना जातीचे दाखले अधिक गतिमान पद्धतीने कसं देता येईल याचा आपण प्रयत्न करू मला असं तर त्याच्यासाठी आम्ही पाटील साहेबांकडे जातो आहे कारण आता हे सगळं केल्यावर त्यांच्या डोक्यात काय आहे किंवा त्यांच्या त्यांच्या अधिक काही यासंदर्भ कसा आखरी ते समाजाचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून हा प्रश्न आहे आणि त्यामध्ये काही प्रत्येक गोष्टी आम्हाला माहीत नाही पण त्यातून अधिक काही आपण मदत कशी होते तो पाहू हे सगळ्या गोष्टी जरांगे साहेबांसोबत सा चर्चा करूनच समोर जात तुम्ही ठेवणार आहे का त्याला काही पर्यायी शब्द तुम्ही आ, आता पहिले चर्चा होऊ द्या जरांगे पाटील साहेबांशी चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर मग मला वाटतं तो आखरी आमची भूमिका दोनही आहे एकतर सरकार म्हणून आहे आणि कार्यकर्ता म्हणून सुद्धा आहे आणि त्यांच्या समाजाच्या दृष्टिकोनातून काय व्यवस्थित आहे ते जरांगे पाटलांनी करावं असं माझं मत आहे आणि त्यांनी मागं घ्यावं आंदोलन किंवा असं आखरी मागं केव्हा घ्यावं जेव्हा समाजाचं भलं होत असेल आणि तेव्हाच ते मागं घेईल आमची काही असं नाही आहे की बाबा तुम्ही आता एवढं तर केलं आता मागं घेतलं पाहिजे असा विषय नाहीये आज तुम्ही जो ड्राफ्ट घेऊन जात आहात तो घेतल्यानंतर किंवा तो वाचल्यानंतर आंदोलन किंवा मुंबईला चा जो निर्णय तो मागे घेतील असं तुम्हाला वाटतं का आ, मला मला तेव्हा ह्या वाटते का नाही वाटत काय इतका तर नाही नाहीये अखेरी त्यांनी ते वाच वाचून काय निर्णय घेते तो त्यांचा निर्णय आहे हा बऱ्यापैकी आम्ही तो प्रयत्न केला शिंदे साहेब स्वतः मला वाटतं आम्ही चार तास कालपासून म्हणजे मी काल तीन वाजतापासून बायकार निघालो इथे थांबलो इथून मुंबईला बायकार गेलोय आम्ही तिथे ती सगळं तीन चार तास म्हणजे बारा एक वाजेपर्यंत त्याच्या आत आम्ही सगळं तयार करून डेप्यटी सीएम असेल सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि सगळा समावेशक जिथं कुठल्याही अडचण निर्माण होणार नाही या सगळ्या दृष्टिकोनाचा विचार करून त्यात जरांगे पाटलांची जी काही समाजाची मागणी आहे त्यालाही कुठं बाधा येणार नाही या सगळ्या गोष्टीचा विचार करून तीन चार घंटे आपण प्रत्येक शब्द न शब्द आपण त्याच्यात पाहिलेला आहे आणि त्याच्यात मला वाटतं का समाधान होईल आता विभागीय आयुक्तासोबत जी बैठक आहे त्यामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे पण काय विषय आहेत आता मी सध्या सगळे जिल्ह्या या विभागाचे सध्या तरी मराठवाडा नंतर आपण सचिव स्तरावर पूर्ण विभागीय आयुक्ताच्या बैठकी म्हणजे मराठवाड्याच्या बाहेर जे, मरा जे काही इतर विभागामध्ये जे काही नोंदी सापडल्या त्या संदर्भात आणि आता मराठवाड्यापुरतं म्हणजे जे, जे काही आठ नऊ कलेक्टर आहे त्यांच्यासोबत एस पी आणि आय जी आणि आयुक्त असं एकंदरीत आपण बैठक घेऊ आता मनोज रंगींनी सरकारवरती गंभीर आरोप केलेले आहेत आंदोलनाला गालबोट लावण्याचे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत काही लोक आंदोलनात घुसवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे सरकारकडे दोनच पर्याय आहेत एक आरक्षण द्यावं लागेल नाही तर सहा कोटी मराठींची हत्या करावी लागेल हां मला वाटतं असं एकनाथ शिंदेजींना जो काही पवित्र उचललेला आहे तुम्हाला माहीत आहे का, का। इथे चाळीस ते पंचेचाळीस दाखले फक्त मिळत होते आज तिथे बारा हजार जातीचे दाखले एकंदरीत आत्तापर्यंत भेटले मला माहीत आहे का तो आकडा फार मोठा नाही आहे समाधान करणारा नाही आहे परंतु पूर्वीपेक्षा ते जास्त आहे एकंदरीत आपण जर आता विचार केला तर शिंदे समिती असेल आणि त्यानंतर काही जे काही उपाययोजना साहेबांनी केलेल्या आहे त्या मारण्यासाठी निश्चितच केल्या नाही त्या जगवण्यासाठीच केलेल्या आहे आणि साहेबांनी सुद्धा त्याला साहेबांना सुद्धा ते, ते, साथ ते माहीत आहे का असं होणार नाही शिंदे शिंदेसाहेबांच्या भूमिका अतिशय सकारात्मक आहे आणि सकारात्मकच याच्यातून चांगला मार्ग आज तुमचा प्रयत्न आंदोलन स्थगित करण्याचा असेल का वेळ वाढवून घेण्याचा नाही बिलकुल नाही आखरी कसा स्थगित आणि वेळ वाढवण्यासाठी आम्ही इथं आलो नाही आहे माझं का एकंदरीत समाधान झालं पाहिजे एवढं मोठं सगळं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते फक्त काय म्हणते कागदपत्री नव्हे तर ते, ते, ते प्रत्यक्षात समाजाला कसं समाधान करते याच्यासाठी आहे ठीक आहे थँक्यू